परवाचा जो आपला व्हिडिओ होता ना, तो सोमवारी सकाळचं जे मी रुटीन होतं माझं ते शेअर केलेलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच दिवशी सोमवारचंच आहे, पण संध्याकाळचं पूजेचं वगैरे नैवेद्य वगैरे तर ते शेअर केलेलं आहे. सोमवारी दुपारनंतर जे काय रुटीन होतं माझं ते शेअर करते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पूजेसाठी जे काही लागणार आहे साहित्य ते एका ताटात घेतले. त्यामध्ये बेल दिसत नसेल तर बेल वेगळ्या ताटात ठेवलेला होता. आणि हे सगळं असं पूजेचं साहित्य गेल्याला पण म्हटलं असं सगळं घेतलं की कसं बरं पडतं, उठता म्हणजे उठावं लागत नाही आपल्याला पूजा करताना. आणि आज ना भगवान शंकरांना मी त्यांचा आवडता असा जो काय नैवेद्य असतो तो करणार आहे. आवडतं म्हणजे काय, आपण अगदी दूध जरी दाखवलं किंवा साखर जरी घरातली ठेवली आणि मनापासून भक्तिभावाने पूजा केली तर सगळं मान्य होतं. पण असं म्हणतात की हा नैवेद्य आवडतो त्यांना, तर तो करायचा आहे आज मला. तर शंकराच्या पिंडीवर आधी मी जलाभिषेक केला आणि त्यानंतर हा पंचामृतानं अभिषेक करून घेते. हर्षदाने पण थोडासा केला त्यात. आणि पुन्हा मी जलाभिषेक केला आणि शंकराची पिंडी पुसून वगैरे अक्षता ज्या असतात ना त्यावर ठेवलेली आहे. आणि हे प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेत करते पूजा. आणि जे सगळं साहित्य काढून घेतलं आणि काय केलेलं, दिवा चालूच असतो देवाऱ्यामध्ये, तर उदबत्ती वगैरे लावून घेतली. त्यानंतर तुळशीकडे पण दिवा उदबत्ती वगैरे सगळं ओवाळून घेतलं, कारण ही पूजा वगैरे होईपर्यंत असा वेळ होईल म्हणून मग आधी ते सगळं करून घेतलं. तर फुलावर थोडंसं अत्तर लावून घेतलेलं आहे आणि त्याच्या आधी भस्म लावून घेतला आणि मग फुलं आणि अत्तर ते लावून घेते. शंकर भगवानांच्या पिंडीला लावून झाल्यावर मी मलाही भस्म लावून घेतलं. हे असं साहित्य घेतल्यामुळे काय झालं, आपल्याला पूजेवरून उठावं लागत नाही. याबरोबरच काय होतं, आणि आता ते साहित्य तिथेच ठेवत असते, कपाट आहे तिथे तिथे शेजारी ठेवत असते, पण एखादी वस्तू विसरायला होते आणि एक झालं की एक आपल्याला क्रमाने व्यवस्थित करता येतं. आता जे अभिषेक वगैरे झाल्यावर पुसून घेतलं, त्यानंतर भस्म किंवा अत्तर लावणे म्हणजे किंवा वस्त्र जे काय आपण कापसाचं वस्त्र घालतो ते घातलं, चंदन ते सगळं लावता येतं, फुलं वगैरे घालून घेता येतं. त्यामुळे असं विसरायला होत नाही वस्तू. एवढ्यासाठी हे सगळं साहित्य जे आहे ते एकत्र ठेवून घ्यायचं. देव्हाऱ्यात रांगोळी पण काढून घेतलेली आहे. रांगोळीची छाप असताना त्याने ओम असं काढून घेतलेलं आहे. आता इथे मी शिवस्तुती म्हणते, तर शिवस्तुतीमध्ये सुरुवातीला जे आहे तेवढंच म्हणते, कारण पूर्ण शिवस्तुती भरपूर मोठी आहे. आपण हे लहानपणी जे म्हणायचो तर तेच म्हटलं. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मजकोण तारी. अशी शिवस्तुती म्हटली. आणि अभिषेक वगैरे करताना अखंड ओम नमः शिवाय असा जप करत होते. बेल वाहताना शिवस्तोत्र शतनामावली आहे ते म्हणत बेल वाहिला. बेल आपण बाजारातून आणतो तेव्हा ते बघून घ्यायला लागतो, कारण काय होतं एकतर मोडकं तोडकं असतं किंवा एखादं पान नसतं किंवा छिद्र असतं, एखाद्या बेलाच्या पानाला छिद्र वगैरे असतं, त्यामुळे ते बघून घ्यावं लागतं. त्यासाठी साहित्य जे आपण वापरतो एक थोडं वापरलं तरी चालतं, पण ते व्यवस्थित असावं लागतं. आणि आज शिवामूठ जी होती ती आज तिसरा श्रावण सोमवार, तर मुगाची श हे होती शिवामूठ, तर ती वाहून घेतली. आणि पूजा झाल्यावर असं दूध आणि खडीसाखर हे नैवेद्याला दाखवलं. आणि नंतर आता पूजा झाल्यावर बाकीचा नैवेद्य करून घेईन. पूजा झाल्यावर ना मुलांनी पण बेल आणि फुलं वाहून घेतलीत शंकराच्या पिंडीवर, धूप वगैरे सगळं ते दाखवून घेतलं. आणि असं छोटीशीच पूजा केली आहे, पण छान अगदी मन प्रसन्न होऊन जातं, घरातलं वातावरण पण मस्त होऊन जातं. आणि त्यानंतर भगवान शंकरांसाठी असा भगवान शंकरांसाठी असा नैवेद्य केला, तर ते होता चुरमा आणि दहीभात. मी सोळा सोमवार गेले ना तेव्हा असा चुरमा करायची आणि इतर काहीच म्हणजे पाणीसुद्धा प्यायचं नाही, फक्त चुरमा तो एक भाग असा खायचा असायचा दिवसभरात. दुसऱ्या दिवशीच मग आपण काय ते जेवायचं. त्या सोळा सोमवारच्या पूजेच्या वेळेला पण ना प्रदोष काळात अशी पूजा करून घ्यायची आणि मग संध्याकाळच्या वेळेला दिवसभरात काय खायचं नाही, पाणी पण प्यायचं नाही आणि संध्याकाळच्या वेळेस मग तो चुरमा खायचा. आज आरती वगैरे केलेलं काही शेअर केलेलं नाही आहे. आणि ह्या व्हिडिओ क्लिप आहेत ना, हे व्हिडिओ जे आहेत ते दुसऱ्या दिवशी, कारण मंगळवारी आहे अंगारकी संकष्टी, त्यामुळे त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळच्या वेळीचा आहे. नारळ असं हे केलेले आहेत, कारण संकष्टी आणि अंगारकी संकष्टी आहे, श्रावणातली संकष्टी आणि त्यात अंगारकी संकष्टी, त्यामुळे म्हटलं मोदक करूया. तर हे असे नारळ हे करून घेतलेले आणि नारळ असे विळीवर खाऊन वगैरे घेणार नाही, तर काय करणार सांगते. ओलं खोबरं जर बारीक करायचं असेल तर वेळीवर वगैरे खावत बसत नाहीत, तर असं पटकन होऊन जातं. फक्त खाताना मात्र लक्षात येतं ते की हे वेळीवर खाऊन केलेलं नाही आहे. तर त्याआधी म्हटलं दुपारची काही जी भांडी होती वा ठेवलेली ती म्हटलं लावून घेऊया. म्हणजे तिथं जरासं रिकामं असलं, एकतर छोटा ओटा आहे, त्यामुळे म्हटलं ती भांडी आधी लावून घेऊया, म्हणजे तिथे पसारा नसतं. आणि अशी कट करून घेतलेले आहे. जे खोबऱ्याचे भक्कल असतात ना, खोबऱ्याच्या वाट्या, ओले खोबरं, तर ते कट करून घेतलं आणि मिक्सरला लावून घेणार आहे. आणि ना एक गोष्ट मात्र आहे, विळीवर जे नारळ असतं, नारळ आपण असतो आणि जे वापरतो ना, कशा कशालाही असू दे, भाजीला असू दे किंवा आपण हे मोदक करतो तेव्हा वापरतो ते, आणि मिक्सरवर वापरतो, तर त्यात थोडं चवीत फरक पडतो. चवीत म्हणजे कसं, चव तीच असते, पण खाताना जरासं असं वेळीवर खवलेलं जे किस असतो ना तो दाताखाली आला की वेगळाच अगदी न कळत क्रंच असं असल्यासारखं वाटतो. आणि मिक्सरवर केलेलं कसं एकदम बारीक असतं ना, त्यामुळे ते ते तोंडात आलं दाताखाली की ते वेगळंच लागतं, थोडंसं मऊसर असं वाटतं. थोडंसं असं भरभरीत ठेवायचं म्हटलं तर मग एखादा तुकडा जरासा मोठा राहतो मिक्सरवर ठेवायचं झालं की. तरी ते कढईत ते सगळं वाटून घेतलं, म्हणजे बारीक करून घेतलं खोबरं. आणि आता कढईमध्ये तीळ आणि खसखस एकत्र ते भाजते. तीळ आणि खसखस थोडीशी अशी परतून घेते, थोडीशी अशी आपण गरम कशी करतो तशी गरम करून घेते. आणि ह्याचं खोबरं ते कुंड्यामध्ये असं काढून घेतलं म्हणजे मग प्रमाण आपल्याला साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण बरोबर कळतं. आता हे व्यवस्थित भाजलेले आहेत तीळ आणि खसखस, तर ते काढून घेते डिशमध्ये. आज मी दोन प्रकारचे मोदक करणार आहे, तर बघूया कुठले कुठले दोन प्रकारचे करायचे. तर ते सगळे तीळ काढून घेतले आणि ते आता त्यामध्ये थोडंसं कढईमध्ये ना तूप घालून घेते आणि मग त्यावर खोबरं घालायचं. तर ते असं मी लगेच झालं की काय काय करते, साहित्य उचलून ठेवते ते सगळं, त्यामुळे मग पसाराही होत नाही आणि कामही आटपतं. ते खोबरं सगळं त्यामध्ये टाकलं आणि बारीक गॅस केला आहे बघा, आणि त्यावर जरासं वेळ परतून घ्यायचं आणि मगच साखर किंवा गूळ जे काय आपण घालणार ते घालायचं. लागलंच त्या खोबऱ्यावर ठेवायचं नाही, खोबऱ्यात जो पाण्याचा जो काय अंश असतो ना त्यामुळे तो अंश शोषला जातो तोपर्यंत. तर आता साखर काढून घेते. तर साखर आणि गूळ दोन्ही पण घालणार आहे. साखर किंवा गूळ लागलंच आपण खोबऱ्यावर ठेवलं ना की पाणी खूप सुटतं आणि ते मग आटवायला पण वेळ लागतो. जवळजवळ हे दोन नारळ आहेत, त्यातलं थोडंसं मी काढून ठेवलं वरणाला आणि म्हटलं भाजीला लागलं तर म्हणून ठरवलं नाही भाजीचं काय करायचं आहे. तर अगदी पाववाटीभर असं काढून ठेवलेलं, म्हणजे आपली आमटीची पाववाटी होईल एवढं, किस होईल एवढं काढून ठेवलेलं. आणि बाकीचं सगळं खोबरं म्हणजे दोन नारळ जे हे केलेले ते सगळं घेतलं आणि थोडीशी साखर आणि थोडासा गूळ असं घालून घेतलं आणि आता ते सगळं ना मिक्स करून घेते. सारण एकदा तयार केलं ना की मग मोदकाच्या पाऱ्यासाठी जे लागेल ते उकड वगैरे सगळे काढून घेते नंतर. आणि दोन प्रकारचे मोदक करायचे त्यामुळे उकडही काढायचे आणि एक प्रकारचे मोदक म्हणजे दोन प्रकारचे मोदक असल्यामुळे दोन प्रकारची पिठं तयार होतील. सारण सुरुवातीला तयार करून घेतलं की बरं पडतं, म्हणजे तोपर्यंत थंड होतं. आपण जे काय पारीसाठी म्हणजे मोदकाच्या पारीसाठी जे काय आपण हे करणार पीठ तयार, तोपर्यंत हे थंड होऊन जातं. म्हणजे नैवेद्याची सुरुवात जी केली ती इथूनच केली आहे. बाकीचं अजून भात वगैरे वरण भाजी ते सगळं व्हायचं आहे, तेही करणार आहे. किंवा नैवेद्यासाठी काहीतरी तळावं लागेल तेही तळायचं आहे. पण आधी म्हटलं सारण करून घेऊया, म्हणजे मग एक एक काम झाल्यासारखं वाटतं. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे, त्यावर हे करून घेते. म्हणजे व्यवस्थित कसं मोठं गेलं की चिक म्हणजे कढईला चिकटून बरंचसं राहील आणि सारण व्हायला काय वेळ लागत नाही. साखर किंवा गूळ विरघळली की झालं. तर पूजा आरती केलेली आहे ते शेअर करणारच आहे. आणि त्याचबरोबर ना गॅस न लावता म्हणजे कढई गॅसवर आहे पण गॅस लावलेला नाही, तरी पण पापड मी तळलेला आहे. तर ते कसे काय पापड तळले तर ते उद्याच्या व्हिडिओ नक्की बघा काय झालं होतं तेव्हा. आणि मीठ सारणात अगदी आठवणीने टाकायचं, जसं पुरणात वगैरे आपण आठवणीने टाकतो तर चिमूटभर असेल ना अगदी, तर ते टाकायचं मीठ. आणि आता ते तीळ आणि खसखस भाजले ते घालून घेतलं आणि आळायला गेलेली वेलची पूड ती म्हटलं नंतर घालावी. आणि मोदकाच्या पारीसाठी दोन प्रकारची पिठं तयार केली, तर ते पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी दाखवेनच, शेअर करेन आपल्याशी. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.